नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा चोवीसावा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यन्ते माम बुद्धयः परं भावमजानन्तो ममाव्ययमनुत्तमम्. अविनाशी आणि ज्याच्यापेक्षा दुसरा कोणीही उत्तम नाही अशा सर्वोत्तम आणि प्रकृतीच्या पलीकडे असलेल्या माझ्या तात्विक स्वरूपाला न जाणणारे बुद्धिहीन पुरुष मी तत्वतः निराकार असून आकाराला प्राप्त झालेला असं मानतात. Sant Dnyaneshwar माऊली या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना म्हणतात, लोक व्यर्थच आपल्या हिताचा तोटा करतात. ती त्यांची कृती म्हणजे तळहातावरच्या पाण्यात पोहल्याप्रमाणे आहे, अथवा अमृताच्या सागरात बुडावं पण अमृताचा एक कणही पोटात जाऊ नये म्हणून तोंड घट्ट मिटून धरावं आणि मनात डबक्यातील पाण्याची आठवण का बरं यावी? हे असं चमत्कारिकपणे का करावं? अमृत सागरात प्रवेश करून मरावं काय? त्यापेक्षा अमृतात असल्यानंतर सुखानं अमृतात अमृत होऊन का राहू नये? त्याचप्रमाणे अरे धनुर्धरा, फलहेतूचा पिंजरा तोडून प्रतीतीच्या पंखानं चिदाकाशात हवा तसा संचार करण्यास समर्थ का होऊ नये? त्या चिदाकाशात जितकं आपण उंच जाऊ तितका आपल्याला सुखानं संचार करण्याला हवा तसा विस्तार मिळतो. त्या अमर्याद आत्मसुखाला माप घालण्याचा प्रयत्न का करावा? अव्यक्त अशा मला व्यक्त का मानावं? सिद्ध असताना साधनावरच का संतुष्ट व्हावं? अरे अर्जुना, पण माणसाच्या अल्पबुद्धीचा विचार केला तर माझं हे सर्व उच्च भूमिकेवरचं बोलणं सामान्य लोकांना कळत नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यन्ते माम बुद्धयः परं भावमजानन्तो ममाव्ययमनुत्तमम्. चला तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.